कुठून आधीच नाही पोलिसांना फडणवीस आपण करतोय हे आमच्या येणाऱ्या पिढीला घातक आहे आणि तुम्हाला ती पिढी आमची खराब करायची आहे म्हणून तुम्ही करताय पण परत एकदा सांगतो तो सिंग असेल रघुराज सिंग असेल तो मारवा असेल गायकवाड असेल आमच्याकडे काही व्यापारी आले काँग्रेस बोलला मला म्हणलं अकरा लाख रुपये सांगितली जीप छोटायला बाप करा इथं काही महिला आहेत मी तुमची माफी मागून सांगतो तो बोलला तो पण मी एकावन्न लाख रुपये देतो त्या गायकवाडाचं लिंक आपण कुणी आणलं तर मी त्याला म्हणलं ही संस्कृती जर काँग्रेसची असती तर आम्ही नक्की का जाहीर केलेली तरी ही संस्कृती आमची नाहीये म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो गायकवाड तो आता सावध राह

या ठिकाणी रात्री उशिरा वैना जो आंदोलनाचा निरोप आला आणि त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्व नेते मंडळ काय अभिप्राय आहे तुम्हाला या देशामध्ये अराजकता मागवायची या देश संविधानाने चालणार आहे का या वाचलवीरांप्रमाणे चालणार याच पद्धतीने तुम्ही आमच्याकडनं अपेक्षा करता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हातात बांगडे घातलेले नाही तुमच्या पद्धतीने उत्तरं द्यायची असतील तर रस्त्यावर जर आम्ही उतरलो तर तुम्हाला एखाद्या घरातल्या बाहेर फिरता यायचं नाही या काँग्रेसने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं या देशामध्ये काँग्रेसनी सर्वात जास्त सत्ता भोगली पण विरोधकाचा सन्मान केलाय संविधानाने तुम्ही हा आम्ही देश मिळून पण आज यांना ते चालत नाही आज मतदार त्यांच्याकडनं सरकलेला आहे एक एक गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल टेक्नॉलॉजी असेल जीएसटी असेल सगळ्या प्लॅटफॉर्मवर अभ्यास झाल्यानंतर आता काय करायचं लोकांचं कसं काय दिशाभूल करायची विचार कसा म्हणून राहुल गांधींवर आरोप करायचा आज हे आंदोलन आपले नेते राहुल गांधी यांच्याबद्दल जे अपशक वापरले गेले त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर हे आंदोलन एकाच चुरवला एकाच दिवशी चालू मी सांगू इच्छितो आपल्या सर्वांना हे काही साधत सुद्धा नाही ते भोंडेला अक्कल नाही गायकवाडला अक्कल नाही असं नाहीये तर तुम्ही बघा भोंडे ही जी शिक्षा सुनवतो ही कसली शिक्षा आहे ही मनुखी शिक्षा आहे ही जीभोला चटके देणे जीभ कापणे ही मनोवतेची शिक्षा आहे आणि ज्या ज्या वरोगा आता आपल्याला प्रश्न विचारतो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तुम्ही राहुल गांधींवर राहुल स्पेस टेक्नॉलॉजीने तुमच्या अंगात ताकद पाहिजे ती जीप छाटण्याची जी। स्वतः पैसे घेऊन खोके घेऊन गप्प बसणारे तुमच्या ताकद काय अनिल बोंडे त्याच्या डोक्यात आहेत धोंडे असंच म्हणलं पाहिजे तो तर म्हणतो सटकी द्यायला पाहिजे जिभेला म्हणजे हे असं बोलतात आणि गृह खातं आहे देवेंद्र फडणवीस कायदा चुग असता कुठे रोजवार आज किती किती कोणत्या कोणत्या अत्याचार होत असताना तुम्ही आमच्या नेत्याला जिवे मारण्याची धमकी देताय आणि प्रशासन गप्प आहे पोलीस गप्प आहेत हे जर एखाद्या का काँग्रेसच्या नेत्यांनी बोललं असत तर आज तो अटक झाला असता त्याच्यावर कारवाई झाली असती पण गृह पडल्यासारखं आहे गप्प बसत आहेत म्हणजे हे चालले काय या अतिरेकी कारवाईला भाजपची लोक आणि भाजपाचे मित्र पक्ष करत आहेत त्याच्या विरुद्ध पुणे शहर काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे आणि त्यांना